आदि तूच अंती तूच, तूच सर्व ठाई.
नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या शनिवार आणि संकष्टी चतुर्थी आलेली आहे. तर ही संकष्टी चतुर्थी अतिशय महत्त्वाची आहे, कारण की ही चैत्र महिन्यातील संकष्टी चतुर्थी आलेली आहे. चैत्र महिन्याला खूप महत्त्व दिलेलं आहे. यामध्ये ज्या तिथी येतात त्यांना पण अतिशय महत्त्व दिलं जातं. त्यामुळे उद्याच्या संकष्टी चतुर्थीला अतिशय महत्त्व देण्यात आलेलं आहे. तर चैत्रामध्ये प्रत्येक दिवस हा खूप महत्त्वाचा मानला जातो. चैत्र नवरात्री तसेच चैत्र पौर्णिमा आणि उद्याही संकष्टी चतुर्थी आहे, तर याला देखील खूप महत्त्व दिलेलं आहे. तर आपल्याला उद्या आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकून आंघोळ केल्याने आपल्या 24 तासात प्रत्येक इच्छा पूर्ण होईल, 7 पिढ्यांचे दारिद्र्य संपेल. त्यासाठी उद्या आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकायच्या आहे. तर ह्या वस्तू कोणत्या आहेत हे मी तुम्हाला सांगणार आहे. त्या अगोदर तुम्ही अजून जर आपल्या Pooja hobby चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा आणि शेजारचं बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे मी जे काही नवनवे व्हिडिओ अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करू शकणार नाही. तर बघा, उद्या ही चैत्र महिन्यातील संकष्टी चतुर्थी आलेली आहे. तर या चतुर्थीला खूप असं महत्त्व दिलेलं आहे, कारण की चैत्र महिन्यातली येणारी संकष्टी चतुर्थी आहे. चैत्र महिना देखील खूप महत्त्वाचा मानला जातो. तर या चतुर्थीला आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या काही वस्तू टाकून आंघोळ केली तर त्याचं फळ आपल्याला मिळेल आणि आपल्या अडलेले कामं 24 तासामध्ये पूर्ण होईल, प्रत्येक इच्छा पूर्ण होईल. त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. बघा, आपल्या कोणत्याच इच्छा पूर्ण होत नसतील, खूप आपल्याला कठीण परिस्थितीला सामोरे जावे लागत असेल किंवा आपल्या इच्छा पूर्णच होत नसतील, घरात सतत दारिद्र्य येत असेल, तर त्यासाठी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकून आंघोळ करायची आहे. उद्या शनिवार आणि संकष्टी चतुर्थी आलेली आहे. तर उद्या आपल्याला 27 एप्रिलला म्हणजे उद्या संकष्टी चतुर्थी आहे आणि शनिवार आहे, त्यामुळं उद्या आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही ह्या वस्तू टाकून आंघोळ करायला विसरू नका. तर बघा, सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे. उठल्यानंतर आंघोळीचं पाणी काढायचं आहे. त्यामध्ये आपल्याला थोडंसं दूध टाकायचं आहे. दूध टाकल्याने तर काय होतं बघा, जे काही आपले प्रॉब्लेम आहे, जे काही आपल्याला अडचणी येत आहेत त्या दूर होतात. त्यानंतर दूध टाकल्यानंतर आपलं जे अत्तर असतं ते अत्तर आपल्याला टाकायचं आहे. म्हणजे आपण देवाला जे अत्तर वापरतो ते अत्तर आपल्याला थोडंसं त्यात टाकायचं आहे. अत्तर म्हणजे आपल्याला कुठल्याही पूजेच्या साहित्याच्या दुकानामध्ये जे अत्तर मिळतं देवासाठी ते अत्तर आपल्याला टाकायचं आहे. अत्तर टाकल्यानंतर थोडंसं खडे मीठ टाकायचं आहे आणि थोडीशी हळद टाकायची आहे.
हळद का टाकायची आहे तर आपल्या जे काही कुंडलिकेतील गुरुग्रह आहे तो मजबूत व्हावा आणि हा आपल्याला जे खडे मीठ टाकायचं आहे, जी काही नकारात्मकता आहे ती दूर व्हावीत म्हणून आपण ह्या सर्व वस्तू टाकून आपल्याला ह्या पाण्याने आंघोळ करायची आहे. आंघोळ करत असताना पहिले उजव्या खांद्यावर, डाव्या खांद्यावर आणि मग डोक्यावर पाणी घ्यायचं आहे आणि ओम गणगणपतये नमः या मंत्राचा जप करत आंघोळ करायची आहे. आपल्या घरातील छोटे मुलं असो, आजारी व्यक्ती असो, घरातील प्रत्येक व्यक्तीच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही ह्या वस्तू टाकून आंघोळ जर त्यांना घातली तर नक्कीच त्यांच्या ज्या काही इच्छा पूर्ण होत नसतील, त्यांच्या कोणत्या गोष्टी मार्ग लागत नसतील त्या सुद्धा पूर्ण होतील आणि आपल्या आजारी व्यक्ती ते सतत आजारी पडतात त्यांचा आजारपण देखील दूर होईल. त्यासाठी तुम्ही ह्या वस्तू टाकून आंघोळ करायला विसरू नका, कारण की ही चैत्र महिन्यातील येणारी संकष्टी चतुर्थी आहे आणि उद्या शनिवार आहे, त्यामुळे नक्कीच तुम्ही ह्या गोष्टी करा, त्याने सर्व तुमच्या इच्छा आकांक्षा पूर्ण होईल. 24 तासात प्रत्येक इच्छा पूर्ण होईल आणि आपल्या घराला जे काही 7 पिढ्यांचे दारिद्र्य लागलेले आहे ते देखील नष्ट होईल. चैत्र महिन्यात येणाऱ्या संकष्टी चतुर्थीला, चैत्र महिन्यातील संकष्टी चतुर्थीला खूप महत्त्व आहे. प्रत्येक महिन्यात येणाऱ्या चतुर्थीला वेगवेगळे महत्त्व दिलेले आहे. तर उद्याची ही चैत्र महिन्यातील चतुर्थी आलेली आहे. चतुर्थी व्रत हे शंकर आणि माता पार्वतीचे पुत्र गणेशाला समर्पित आहे, त्यामुळे याला खूप महत्त्व दिलेलं आहे. चैत्र महिन्यातील कृष्ण पक्षातील येणारी चतुर्थीला विकट चतुर्थी म्हणून ओळखले जाते. या चतुर्थीला खूप असे महत्त्व दिलेलं आहे. चतुर्थीचे व्रत करून रात्री चंद्राला अर्घ्य देऊन चतुर्थीचा उपवास हा व्रत सोडले जाते. गणेशाची आराधना करून आपण भगवान गणेशाला मोदक, लाडू किंवा आपण जो काही प्रसाद आहे तो अर्पण करून चंद्राला अर्घ्य देऊन आपण चंद्रोदयानंतर व्रत सोडायचं आहे. अशाने नक्कीच आपल्याला श्री गणेशा प्रसन्न होऊन आपल्या कठीणातील कठीण इच्छा पूर्ण करतील. ही चैत्र महिन्यातील कृष्ण पक्षातील येणारी विकट चतुर्थी म्हणून ओळखली जाते, त्यामुळे या चतुर्थीला खूप असं महत्त्व दिलेलं आहे. विकट चतुर्थीला गणेशाला प्रसन्न करण्यासाठी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करून आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या गोष्ट टाकून आंघोळ केल्याने गणेशाला आपण नक्कीच प्रसन्न करू शकतो. नंतर स्नान केल्यानंतर आपल्या देवघरातील गणेशाची पूजा करून आपण गणेशाला मोदक, लाडू अर्पण करून आरती करून देवाऱ्यामध्ये देशी गाईच्या तुपाचा दिवा लावून आपण गणेशाची पूजा करून आपण गणपती बाप्पांना प्रसन्न करू शकतो. त्यासाठी आपल्याला उद्या शनिवारी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये ब्रह्ममुहूर्तावर उठून आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकून आंघोळ करायची आहे. अशाने गणेशा नक्कीच आपल्या प्रसन्न होतील, आपल्या जीवनातील सर्व अडचणी, प्रत्येक इच्छा पूर्ण होईल. जे काही आपल्याला 7 पिढ्यांच्या दारिद्र्य लागलेले आहे ते देखील दूर करतील. त्यासाठी ह्या वस्तू आवर्जून आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहे.
तसेच तुम्ही हनुमान चालिसाचं किंवा तुम्ही अथर्व शीर्षाचं पठण करू शकता किंवा गणेशा चालिसाचं पठण करून गणेशाला प्रसन्न करा. उद्या शनिवार आणि संकष्टी चतुर्थी आहे, तर हनुमान चालिसा आणि गणपती अथर्व शीर्षाचं नक्की पठण करून तुम्ही गणेशाला प्रसन्न करू शकता. तर आंघोळीच्या पाण्यामध्ये बघा आपल्याला दूध, हिना, अत्तर जे आपण देवाला वापरतो ते टाकायचं आहे. थोडंसं खडे मीठ, हळद टाकून ह्या पाण्याने आपल्याला घरातील प्रत्येक व्यक्तींना आंघोळ घालायची आहे. उद्या चैत्र महिन्यातील कृष्ण पक्षातील येणारी ही व्यंकट चतुर्थी आहे, तर या चतुर्थीला खूप असं महत्त्व दिलेलं आहे. त्यामुळे तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकून घरातील प्रत्येक व्यक्तीला आंघोळ करायला लावा. गणेशाच्या मंदिरामध्ये जाऊन किंवा घरातील आपल्या देवघरातील गणेशाच्या मूर्तीची पूजा करून व्रत करायचा संकल्प करा आणि आपल्या प्रत्येक इच्छा पूर्ण होतील यासाठी गणेशाला प्रार्थना करा. 24 तासात तुमच्या प्रत्येक इच्छा पूर्ण होऊन सर्व अडचणी, संकटे, प्रॉब्लेम दूर होतील. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंटद्वारे नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास मित्रपरिवारामध्ये शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.